हाय नमस्ते मंडळी, आता मी बनवत आहे पिठले. तर त्यासाठी प्रथम मिरची घेतलेली आहे, पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूण आणि थोडंसं जिरं हे थोडं तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि त्याचा ठेचा केला आहे. बघा कढईमध्ये तेल छान गरम झाले की मोहरी आणि जिरे आणि कढीपत्ता आणि हिंग हिंग टाकलं आहे बघा. आता हा ठेचा मिरचीचा बघा भारी होतं पिठलं, झणझणीत असं होतं आणि भाकरीबरोबर तर एकदम भारी लागतं. छान असं मिक्स करून घेऊया. असं लसूणही थोडी अशी लालसर होत आलेली आहे. त्यामध्ये आता हळद आणि आता चण्याचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी घेतलं आहे. आता बघा त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यामध्ये ठेचा केला आहे तोच त्याच्यामध्ये पाणी टाकून ॲड केलं आहे. दोन ग्लास पाणी टाकले आणि कढ कढईमध्ये छान अशी गरम उकळी करून घेऊया. त्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवते. छान अशी उकळी पण आलेली आहे बघा. आता त्यामध्ये मी मीठ चवीनुसार ॲड करणार आहे. आता बघा बेसन छान असे थोडे थोडे हे करून मिक्स करून मस्त असं पिठलं तयार होतं. थोडं तेल वरनं थोडं ॲड करायचं, थोडा वेळ झाकण ठेवा. मस्त असं पिठलं बघा झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. वरती तरीही छान आलेलं आहे, म्हणजे हे झालेलं आहे, होत आलेलं आहे पिठलं. सारखं फिरवत राहायचं चमचा. बघा वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त असं ठेचा वाईट झणझणीत असं पिठलं तयार.